सामाजिक आणि आर्थिक समानता निर्माण करणं सामूहिक जबाबदारी, सरन्यायाधीश भूषण गवई. नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन आणि 140 वर्षपूर्ती सोहळा संपन्न. नाशिक जिल्हा व सत्र न्यायालय नूतन आधुनिक इमारतीचं उद्घाटन व वाहनतळाचं भूमिपूजन सरन्यायाधीश गवई यांच्या हस्ते झालं. सभामंडपात आल्यानंतर प्रथम प्रतिमा पूजन करण्यात आलं. नंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला, सूत्रसंचालन करण्यात आलं आणि कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर, न्यायमूर्ती रेवती डेरे मोहिते, न्यायमूर्ती एम. एन. सोनम, न्यायमूर्ती आर. व्ही. घुगे, न्यायमूर्ती ए. एस. गडकरी, न्यायमूर्ती मकरंद कर्णिक, न्यायमूर्ती सारंग कोतवाल, न्यायमूर्ती जितेंद्र जैन, न्यायमूर्ती अश्विन भोबे, अतिरिक्त Solicitor General of India Anil Singh, राज्याचे महाधिवक्ता बिरेंद्र सराफ, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीचंद जगलानी, महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे अध्यक्ष अमोल सावंत, नाशिक वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे, महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे सदस्य जयंत जायभावे, ॲडव्होकेट अविनाश भिडे यांचेसह बार काउन्सिल व वकील संघाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. नव्या न्यायालयात इमारतीची वैशिष्ट्ये: 7 मजली पर्यावरणपूरक इमारत, एकूण 44 न्यायालयांचा समावेश, पोस्को, महिला संदर्भातील खटले, ATS व CBIसाठी स्वतंत्र कोर्ट, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सुविधा, दिव्यांगानुकूल वास्तू, वकिलांसाठी प्रशस्त दालने व ग्रंथालय, 350 ते 400 व्यक्तींची क्षमता असलेलं भव्य ऑडिटोरियम असेल, आधुनिक अभिलेख कक्ष, प्रतीक्षालय व प्राथमिक उपचार केंद्र, स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष, पीडित व साक्षीदारांसाठी सुरक्षित व्यवस्था, 1,500 दुचाकी व 450 कार पार्किंगची क्षमता, टायपिस्ट, झेरॉक्स, न्यायालयीन कर्मचारी, वकील परिषदेसाठी स्वतंत्र जागा देण्यात आल्याची या ठिकाणी माहिती देण्यात आली. वृत्तसंकलन Adhikaar news Nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
India Shri Anil Singh, Advocate General Shri Virendra Saraf, Bar Council of Maharashtra आणि गोव्याचे अध्यक्ष श्री अमोल सावंत, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष श्री नितीन ठाकरे, महाराष्ट्रात न्यायिक शिक्षणाची चळवळ.
माझ्या वडिलांचे मामा श्री टी. के. गुप्ते जे ॲडव्होकेट होते, त्यांनी त्यांची ओळख करून दिली होती आणि त्यांनी ह्या बिल्डिंग नंबर 2मध्ये, बिल्डिंग नंबर 3मध्ये त्याने एक चेंबर लोन घेऊन कसं होईना, पुरकर साहेबांनी मदत केली लोनसाठी वगैरे आणि त्यांना लोन घेऊन ते चेंबर घेतलं. ते चेंबर त्यांना खूप लाभला. वकिली चांगली झाली त्यांची आणि कालांतराने मी लॉ जॉईन केला 86-87मध्ये.
वडिलांनी सांगितलं, कॉलेज झाल्यावर उन्हाळग्या करू नकोस, त्याच्यापेक्षा
परंपरेमधला, देशामधला लोकशाही पद्धतीनं राज्य चालवणारा राजा म्हणून शिवाजी महाराजांचा फोटो संविधानाच्या मूळ प्रतीवर असला पाहिजे असा युक्तिवाद केला आणि तो तेव्हा मंजूर झाला. आणि ते सर्व 22 फोटो शिवाजी महाराजांच्या फोटोसह डॉक्टर बाबासाहेब
माझ्या वडिलांचे मामा श्री टी.के. गुप्ते जे ॲडव्होकेट होते, त्यांनी त्यांची ओळख करून दिली होती. आणि त्यांनी ह्या बिल्डिंग नंबर 2मध्ये, बिल्डिंग नंबर 3मध्ये त्याने एक चेंबर लोन घेऊन कसं होईना, बोरकर साहेबांनी मदत केली लोनसाठी वगैरे, आणि त्यांना लोन घेऊन ते चेंबर घेतलं. ते चेंबर त्यांना खूप लाभला, वकिली चांगली झाली त्यांची. आणि कालांतराने मी लॉ जॉईन केला 86-87मध्ये. वडिलांनी सांगितलं, कॉलेज झाल्यावर उन्हाळग्या करू नकोस, त्याच्यापेक्षा कोर्टात ये, चेंबरला.